केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात वेळोवेळी महत्त्वाची भूमिका बजावणारे आणि गुन्हेगारांवर कायद्याचा वचक बसवणारे प्रभारी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांची पदोन्नती पुणे शहर गुन्हे शाखेच्या अपर पोलीस आयुक्तपदी बदली झाली आहे. तर बृहन्मुंबईचे पोलीस आयुक्त अजयकुमार बन्सल यांच्याकडे जालन्याच्या पोलीस अधीक्षकपदाची धुरा गृह विभागाकडून सोपवण्यात आली आहे. अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान झालेल्या लाठीहल्ला, गोळीबार प्रकरणानंतर तत्कालीन पोलीस अधीक्षक तुषार दोषी यांच्या ठिकाणी प्रभारी पोलीस अधीक्षक म्हणून शैलेश बलकवडे यांच्याकडे पदभार देण्यात आला होता. या आंदोलनानंतर बिघडलेल्या कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्यासह गुन्हेगारांवर वचक बसवण्याचे काम बलकवडे यांनी केले. शासकीय शिष्टमंडळासमवेत अंतरवाली सराटी येथे जाणे, शासनाचे काही निरोप असतील तर ते मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांच्यासमवेत शैलेश बलकवडे यांनीही महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. विशेष म्हणजे अवैधरित्या पिस्टल आणि तलवारी बाळगणाऱ्यांविरुद्ध कारवाईची मोहीम राबवली होती. शिवाय कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांवर चांगलाच वचक बसविला होता. एकूणच जिल्ह्यातील बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेला रुळावर आणण्याचे काम शैलेश बलकवडे यांनी केले आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह I I Sayyad, bureau report, Chauphar Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.